नमस्कार. सिंह पिंजऱ्यात अडकला पण पिंजरा तुटला. आग्र्याहून शिवरायांची थरारक सुटका. शिवजयंतीनिमित्त हेच एक आपण जबरदस्त भाषण बघणार आहोत. चला तर मग डोळे बंद करा आणि कल्पना करा. दिल्लीच्या बादशाचा प्रचंड दरबार, हजारो सैनिक, तलवारी चमकतायत आणि त्या दरबारात उभा आहे एक मराठा राजा. हातात बेड्या नसल्या तरी चारही बाजूंनी कैद. नाव शिवाजी महाराज. मित्रांनो, हा प्रसंग आहे त्या दिवसाचा ज्या दिवशी औरंगजेबाला वाटलं होतं आज शिवाजी संपला. पण त्याला माहीत नव्हतं सिंहाला पिंजऱ्यात बंद करता येतं पण त्याचा आत्मा कधीच बंदिस्त होत नाही. सन 1666 औरंगजेबाने कपटाने शिवाजी महाराजांना आग्र्याला बोलावलं. बाहेरून सन्मानाचं आमंत्रण पण आतून कट कारस्थान. महाराज आपल्या संभाजी राजांसह आग्र्याला पोहोचले. दरबारात हजारो सरदार उभे. महाराजांना वाटलं सन्मान मिळेल, पण औरंगजेबाने मुद्दाम त्यांना मागच्या रांगेत उभं केलं. हा अपमान होता, स्वाभिमानावर घाव होता. क्षणभर संपूर्ण दरबार शांत झाला. महाराजांच्या डोळ्यात ज्वाला पेटली. त्यांनी थेट औरंगजेबाकडे पाहिलं आणि म्हणाले, हा सन्मान आहे? आम्ही मागे उभे राहण्यासाठी आलो नाही. आणि संतापून दरबारातून बाहेर पडले. मित्रांनो, ही होती शिवरायांची हिंमत. बादशहाच्या दरबारात उभं राहून आवाज उठवणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण. आणि नेमकं तेच झालं. औरंगजेब चिडला. त्याने लगेच आदेश दिला, शिवाजीला नजर कैद करा. महाराजांना एका हवेलीत कैद करण्यात आलं. बाहेर हजारो सैनिक होते, प्रत्येक दरवाजावर पहारा, खिडकीतूनही पळणं अशक्य. संपूर्ण महाराष्ट्रात बातमी पसरली, शिवाजी महाराज कैद झाले. लोक रडू लागले, मावळ्यांचे डोळे पाणावले. सगळ्यांना वाटलं आता स्वराज्य संपलं. पण मित्रांनो, शिवाजी महाराज हार मानणाऱ्यातले नव्हते. कैदेत असतानाही त्यांचा मेंदू शांतपणे काम करत होता. युद्ध तलवारीने नाही, बुद्धीने जिंकायचं. त्यांनी आजारी असल्याचं नाटक सुरू केलं. काही दिवसांनी त्यांनी सैनिकांना सांगितलं, आम्ही गरिबांना दान देतो, मिठाई पाठवतो. रोज मोठ्या मोठ्या टोपल्या बाहेर जाऊ लागल्या. पहिल्या दिवशी सैनिकांनी तपासलं, दुसऱ्या दिवशी तपासलं, तिसऱ्या दिवशी कंटाळले. रोजचं काम झालं होतं. आणि मग आला तो दिवस. रात्र गडद होती, सगळे झोपले होते. महाराजांनी संभाजी राजांकडे पाहिलं, म्हणाले, आज स्वराज्याचं भविष्य आपल्या धाडसावर आहे.
दोघेही शांतपणे त्या मोठ्या मिठाईच्या टोपल्यात बसले. वर मिठाई, खाली स्वराज्याचा सिंह. टोपल्या बाहेर निघाल्या. दरवाजावर सैनिक उभे. तपासा का? दुसरा म्हणाला, अरे रोजचंच आहे, जाऊ दे. आणि मित्रांनो, त्या क्षणी इतिहास घडला. हजारो सैनिकांच्या डोळ्यासमोरून शिवाजी महाराज बाहेर गेले आणि कुणालाही कळलं नाही. थोड्या अंतरावर पोहोचतात महाराज बाहेर आले. वेषांतर केलं, साधूचा पोशाख घातला आणि हजारो मैलांचा जीवघेणा प्रवास सुरू झाला. जंगल, नद्या, डोंगर, शत्रू, पण सिंह आता मुक्त झाला होता. दिवस रात्र चालत, लपून, भुकेले, तहानलेले, अखेर ते महाराष्ट्रात पोहोचले. आणि ज्या दिवशी बातमी आली शिवाजी महाराज सुखरूप परतले, त्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात दिवाळी साजरी झाली. मावळे नाचले, लोकांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते, कारण त्यांचा राजा परत आला होता. मित्रांनो, हा प्रसंग आपल्याला काय शिकवतो? संकट कितीही मोठे असो, मार्ग असतोच. फक्त डोकं शांत ठेवा, धैर्य ठेवा आणि हार मानू नका. शिवाजी महाराजांनी तलवारीपेक्षा बुद्धी मोठी असते हे सिद्ध केलं. आज जर आपण आयुष्यात अडचण आली की घाबरतो, तर शिवाजी महाराज आठवा. कारण जर हजारो सैनिकांच्या कैदेतून एक राजा सुटू शकतो, तर आपणही आपल्या अडचणींवर मात करू शकतो. म्हणूनच मी म्हणते, शिवाजी महाराज इतिहास नाहीत, तर ते जिवंत प्रेरणा आहेत. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.